हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्ग आज पूर्ण झालेला आहे आणि नागपूर mumbai हा 10 जिल्हे डायरेक्ट, 14 जिल्हे इनडायरेक्टली, जवळपास 392 गावं आणि असा खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळे हा विदर्भात देखील मोठ्या प्रमाणावर उद्योगीकरण होईल आणि हा खऱ्या अर्थाने पूरक हा रस्ता केलेला आहे. हे वन्यजीव जे आहेत त्यांच्यासाठी देखील 100 अंडरपास ओव्हरपास केले, मुक्तपणे त्यांना संचार करता आला पाहिजे याची देखील काळजी आपण घेतली. मगाशी सांगितलं की 1000 शेततळी, शेतकऱ्यांना देखील खूप मोठा फायदा झाला, वॉटर लेवल वाढली, लोकांना फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर आपण इथे वृक्षारोपण करतोय. 11 लाख मोठी झाडं आपण लावतोय आणि 22 लाख लहान झाडं आपण लावतोय, म्हणजे 33 लाख झाडं या रस्त्यावर होणार आहेत. त्यामुळे पर्यावरण पूरक हा Maharashtra समृद्धी महामार्ग आहे.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय.